तर सर, आपण काय काय समाज उपयोगी काम?
नाही नाही, माझं नावच राहिले की.
नगरपंचायत आटपाडी पंचवार्षिक निवडणूक 2025 भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 13 मधील पैलवान अजितदादा शिवाजी जाधव यांच्याबरोबर आपण आता चर्चा करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार, मी पैलवान अजित शिवाजी जाधव, भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 13मधून उभा आहे.
सर, आजपर्यंत आपण समाज उपयोगी काय काय कामं केलेली आहेत थोडं सांगा.
मी कोरोनाच्या काळात ज्यांना ज्यांना म्हणजे कोरोनाच्या महामारीत ज्यांना म्हणजे असं आज लोकांनी बाहेर फिरायला येत नव्हतं कोरोनाच्या काळात, त्यावेळेस प्रत्येक आटपाडी तालुक्यात पूर्ण प्रत्येक घरी घरोघरी किट वाटप केलेलं आहे. व अजून काय म्हणजे लोकांच्या सुखात एक वेळ नसणार मी माणूस, पण दुःखात 100% आहे. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब व ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या फंडातून लाखोचा फंड मी प्रभाग क्रमांक 13मध्ये गटर असेल, कॉन्क्रीट रस्ता असेल व इतर ज्यांना ज्यांना गरजू म्हणजे जे जे कोणी आपल्या आता आमचा कसा आहे प्रभाग पूर्ण आपल्या प्रभागात कामगार वर्ग जास्त आहे. कामगारांसाठी मोफत मी निराधार योजना असेल, म्हणजे जेवढी शासकीय योजना आहेत त्यांच्यासाठी मी मोफत सोयीसुविधा केली होती. आमचा एक माणूस होता, त्यानं पैसे वगैरे काय घ्यायचे नाही त्यांच्याकडनं, मोफत त्यांना सर्व सवलती मिळवून देण्याचे मी काम केलेलं आहे.
इथून पुढं निवडणूक झाल्यानंतर आपण जेव्हा नगरसेवक व्हाल तेव्हा आपलं व्हिजन काय आहे?
माझं विजन एकच आहे. सर्वात पहिल्यांदा प्रभाग क्रमांक 13मध्ये विठ्ठलनगर एरिया आहे आमचा. विठ्ठलनगरमध्ये सर्वात पहिल्यांदा मी गटरीचं काम पूर्ण करणार आहे. प्रत्येक आणि घरोघरी रस्ता व गटर, स्ट्रीट लाईट आहेत, लाईट आहेत आपल्या पूर्ण प्रभागात, रस्ता, इतर म्हणजे स्वच्छता, नाना नानी पार्क वयोवृद्धांसाठी आणि महिलांसाठी सभागृह म्हणा किंवा मग तरुणांसाठी करिअर अकॅडमी, सर्व सर्व म्हणजे सर्व म्हणजे जे माणसं आहेत आपल्या वार्डातली त्यांच्यासाठी एक सार्वजनिक शौचालय करणार आहे. कारण की आता आज कुठं शौचालय समजा बाहेर घरातून पडला की शौचालय कुठं आहे, कुठं जर माणूस उघड्यावर राहू शकत नाही ना. ठीक आहे, गडी एक वेळ राहू शकतो पण बाई माणूस राहू शकत नाही ना. बंधू म्हणजे आमच्या बहिणी आहेत वगैरे, आता त्यांच्यासाठी शौचालय सार्वजनिक करणार आहे. अजून भरपूर असे काही माझे जिम आहे, भरपूर असे काही माझं विजन आहे की मी माझ्या वचननाम्यात मी दिलेलं आहे माझ्या प्रभागासाठी.
ठीक आहे, आपल्याला आगामी निवडणुकीसाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आता आपण अजितदादांच्याबरोबर बोललो, जे अजितदादा तुमच्या सुखात येणार नाही पण दुःखात तुमच्याबरोबर सदैव राहते, अशा अजितदादांना आपल्या आटपाडीमधून भरघोस मतदान मिळेल ह्यात तीळ मात्र शंका नाही. अमन एक्सप्रेससाठी मी तस्लीम.